नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 19 जानेवारी 2025, राजूरचा बैल बाजार, राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. राजूर गणपती येथील बैल बाजार आहे मित्रांनो, बघू शकता. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप भारी होणार आहे. आजच्या बाजारामध्ये खूप सारे बैलजोड्या आलेले आहे मित्रांनो. खिल्लार वासरं आलेले आहे शर्यतीचे, बघू शकता. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, समोरील गोरा नागोरी जातीचा गोरा आहे. नंबर एक क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो. कसा हो दातात? बिंदात आहे का? कामाला आणले काय याला?
टांगायला चालू आहे.
टांग्याला चालू आहे फक्त. टांग्याला चालू आहे मित्रांनो. बघू शकता गोरा. पुढं वाढ दर्शक. बघू शकता मित्रांनो, नागोरी जातीचा गोरा आहे. बस बस बस, एकदम सोप आहे मित्रांनो अंगात. फुल करंटचा वासरू आहे नागोरी.
हा बोला ना.
दातात बिंदात आहे का? काय किंमत सांगितली त्याची?
त्याची 45,000.
45,000. मागणी झाली का त्याची?
हा.
कितीची मागणी झाली?
39.
39ची. फायनल किती सांगता?
40,000.
40,000 फायनल. काही कमी जास्त होईल ना?
नाही, 40 मध्ये.
फायनल फायनल 40,000 सांगताय मित्रांनो, ते बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
88 88.
88 88.
77 61 13.
77 61 13 मोबाईल नंबर आहे मित्रांनो. नंबर एक क्वालिटीचं नागोरीवर आहे मित्रांनो. समोरील जोडी बघू शकता मित्रांनो, गावरान बैल जोडी आहे. कुठलचे? बानेगाव. बानेगावची जबरदस्त बैल जोडी मित्रांनो. या अंगात जबरदस्त भरलेले असे गावरान जातीचे बैल आहे मित्रांनो. एक नंबर टॉप क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो, हे बघू शकता. खतरनाक.
अंगात आहे रब भरलेले बैलजोडी मित्रांनो, बघू शकता बैलजोडी. कडदात करू राहिले का? कडदात करू राहिले मित्रांनो बैलजोडी, बघू शकता. खतरनाक बैलजोडी.
70,000.
एकाचे 70,
व्यापारी नाही आम्ही. व्यापारी म्हणलं व्यापाऱ्याला का फुकट देते काय? 1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगताय मित्रांनो जोडीची. ते बघू शकता, नंबर क्वालिटीची जोडी आहे जबरदस्त. पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी आहे, बघू शकता.
40 घेऊ.
1.40 40 सांगताय फायनल मित्रांनो हे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
95 45 02 15 91.
95 45 02 15 91. पूर्ण कामाची गॅरंटीची बैल जोडी मित्रांनो ही. कुठालची हो जोडी?
जळगाव माही.
देऊळगाव माई. देऊळगाव माईची गोर आहे मित्रांनो, हे बघू शकता. नंबर क्वालिटीचे लाल कंधार जातीचे गोरे मित्रांनो. कसे दातात? दोन्ही बिंदात आहे का? बिंदात वासर आहे मित्रांनो, बघू शकता. हाणेल कशाला?
रेंगीला आणले.
फक्त रँग गेला, वखराला नाही आणेल का? मारण्याची पूर्ण गॅरंटी असेल ना?
पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो मारण्याची. रेंगेला आणले. काय किंमत काय सांगता याची?
95.
95,000. मागणी झाली काही?
हो, मागितली झाली.
कितीच मागणी झाली?
75 झाली.
75. फायनल किती सांगता?
फायनल 85 सांगू राहिलो आम्ही.
85.
समोरासमोर आले ते
85,000 सांगताय मित्रांनो ते फायनल, पण तरी बी समोर समोर आल्यावर त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाऊ शकतो. गोरे टॉप क्वालिटीची गोरे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
95 45 65 76 61.
95 45 65 76 61.
शब्द टाकायचे बघ ते.
बाया खिलार मसला मसल्याचा वर आहे मित्रांनो. खिलार म्हैसूर आहे ना?
मागे चालला होय, मला घेतला का?
कसं आहे दातात?
दातात दोन.
हा, दोन दात झाला का?
दोन झालं.
आणलेला आहे काही शंकरपाटावर आणलेला आहे?
नाही.
नाही का? मग घरीच तांग्याला आणलेला आहे का?
टांग्याला.
तांगेला आणलेला आहे मित्रांनो. म्हैसूर वर आहे, दोन दात. किंमत काय सांगता याची?
37.
37,000. फायनल किती होईल?
फायनल देऊ 35 लोक.
35, 30ला होईल फायनल.
होईल ना, करून घेऊ बस.
30 सांगते मित्रांनो फायनल, पण समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण. बघू शकता बरं. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
मोबाईल नंबर 7447491263.
7447 491263 मोबाईल नंबर मित्रांनो त्यांचा.
491263.
बघू शकता. कुठं जाय गोरा? हा, जाफराबाद. जाफराबादचा गोरा मित्रांनो म्हैसूर. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो हा म्हैसूर जातीचा. दातात कसा आहे?
बिंदा द्या.
बिंदात आहे का?
दाखवायचे का?
हो दे. बघू शकता दात मित्रांनो, बिंदात वर आहे. और बस बस बस. काय खाऊ काय घातलेलं आहे त्याला?
दान.
दान खाऊ घातलेलं आहे का? आणलेले का शंकरपाटावर?
नाही.
नाही, कशालाच नाही आणेल आणखीन?
आणि नाही.
तांगेला तर आणेल असेल ना? झोपेलच नाही आणखीन कशाला?
नाही.
हो का? झोपलेला नाही मित्रांनो हा. किंमत काय सांगता याची?
सांगायची 55,000 आहे.
55,000.
सांगायची.
म्हणून फायनल किती होईल द्यायची सांगा डायरेक्ट फायनल.
तुम्ही मागा.
आपण तरी बी सांगा.
तर तुम्ही मागा ना.
25ला होईल?
नाही नाही.
मग कितीला होईल?
25चा नाही होत.
30ला?
फायनल 45 होईल त्याची.
45 का फायनल? 45,000 सांगतोय मित्रांनो फायनल त्याचे. पण समोरासमोर बसल्यावर, स्पर्धेत बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण. बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7620
7620 37 3395.
37 3395.
शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो हा. लाल कंधार जात्याची वर आहे मित्रांनो समोर. पडापुढं दर्शक बघू शकता मित्रांनो, वासर लाल कंधार जातीचे वासर आहे.
मग दादा
बस काही नाही.
कसे दादा ते?
बिंदास दादा, दोन्ही बिंदास आहे.
दोन्ही बी का आणलेले कामाला?
काही आणेल नाही दादा.
कशाला रेंग्याला कशालाच नाही का?
नाही.
बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे वासर आहे.
नाही हो. सौदा चालू आहे दादा.
बारक्यान सोडलं ते जाईल मग पळून.
बारकाला डेंजर देव.
लागणार नाही बोलले.
बघू शकता गोर आहे. ओ, काय किंमत सांगता याची?
द्यायची का? 85.
85,000. 85,000 सांगताय मित्रांनो ते. फायनल किती होईल?
देऊ 80ला.
फायनल सांगा.
80ला देऊ.
80ला फायनल, खाली नाही का?
नाही.
80,000 सांगताय मित्रांनो फायनल, पण तरी बी समोर समोर सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
बैठकीत बसल्यावर.
समोर समोर बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ते पण आपलेच एक दोन.
हा.
ते कसे दातात?
लाल गांधारीचे.
हे बी त्यांचेच मित्रांनो, लाल कंधार जोडी. बघू शकता वासर, टॉप क्वालिटीचे वासर आहे मित्रांनो हे. बिंदात आहे दोन्ही पण? बिंदात वासर आहे मित्रांनो हे पण. हे आणले का?
नाही नाही, आणि रात्री उतरले दादा गोरे.
हे बी आणले, कशालाच नाही. रात्रीच उतरले का?
हा.
त्यांच्या दावणीला रात्रीच उतरलेले मित्रांनो हे. यायची काय किंमत सांगता?
एकदा
एकदा फायनल किती होते यायचे?
95ला.
95. 95,000 सांगता मित्रांनो यांचे फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल यांच्यात पण. तो पण आपलाच एक एकटा बारका छोटा व्यापारी. बघू शकता मित्रांनो, वासरू एकदम जबरदस्त वासरू आहे मित्रांनो हे होणार खतरनाक पिल्लो आहे खतरनाक. बारक्या पिल्ल्यांना धरलंय रे मित्रांनो याला पण. <laughs> सारखी जोड आहे ही दोन्हीची.
सारखी जोड लागली मला.
आदात बच्चे आहे दोन्ही पण का? आदात आदात आहे मित्रांनो वासरू दोन्ही पण. मुलगा आदात आणि वासरू आदात आहे. बघू शकता वासरू एकदम जबरदस्त आहे. फुल करंटचा वासरू आहे मित्रांनो हे. राजूर बाजारात प्रथमच असं वासरू आलेलं आहे मित्रांनो पहिल्यांदाच. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो वासराची. वासरू करंट फुल करंटचा वासरू आहे मित्रांनो.
गारखेडा. बघू शकता वासरू मित्रांनो. काय किंमत सांगता ते छोट्या वासराची?
त्याची 32,000.
32,000.
हा.
फायनल किती होईल त्याची?
हा, चालेल.
हा, 32,000 सांगताय मित्रांनो या बारक्या वासराचे. बघू शकता वासरू, नंबर क्वालिटीचं वासरू आहे.
ओ कॅमेरामन, बॅटरी चालूच आहे ना?
याचे फायनल सांगून द्या एकदा किती तर.
तिची का?
हा, 27,000 फायनल. फायनल 27 सांगताय मित्रांनो, पण समोर समोर बसल्यावर कमी होऊन जाईल याच्यात पण. तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
7821.
7821.
8155.
8155.
71.
71. मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाराचा. लयच गर्दी बाबा इकडे. नागोरी जातीची गोरे मित्रांनो, हे बघू शकता. पूर्ण आपलीच घे चार.
हो.
नागोरी जाती जबरदस्त गोरे. कसे दातात हे चारी?
करतात ते भाऊ, करतात ते. हे करतात ते 4 दात, 6 दात.
हे दोन कडदात, ते चार सहा.
ही किती आहे भाई?
6 दात भाऊ ते, 6 दात.
बघू शकता मित्रांनो, नागोरी जातीची वासर, कडदात, चार सहा दात बैल आहे मित्रांनो, हे बघू शकता नागोरी. किंमत काय सांगितली याची?
1.40 बोट आहे भाऊ.
हे दोन्हीची कडदातची?
हा, तो 1.40 बोट आहे.
1.40.
हा.
फायनल किती होईल?
1.20ला देऊन देऊ.
21 फायनल. आणि यांचे?
त्यांचीच 1.40 फायनल, 1.20ला देऊन.
हो का? दोन्ही जोडीचे 21 21 सांगताय मित्रांनो ते, पण सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात पण. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9665.
हां,
9665 881674.
मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा, बघू शकता. हे पण तुमचेच आहे काय?
हा, हे बी आपलं दोन दोन दाते भाऊ.
हे दोन दोन दात आहे का? यांची काय किंमत आहे?
त्यांचे 95 बोलणे गए, फायनल 85 देऊन देऊ.
85 सांगताय फायनल मित्रांनो, पण यांची पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हो भाऊ, बाजू बोल जमके.
तुम्ही धाराला बैल
घर बैलाचं फिरून घ्यायची.
करंट आहे खतरनाक. सांग, नाव सांगा एकदा तुझं.
फैज कुरेशी.
फैज कुरेशी, दाभाडी का?
दाभाडी.
बघू शकता मित्रांनो, यांच्या दावणीला पूर्ण खिल्लार वासरं. किती आणलेले आज?
आज का 14.
14 वासरं आणलेले.
15 आणले.
किती विकले मग?
तीन विकले.
तीन विकले का? 15 वासरं आणलेले मित्रांनो. कितीचे भावाचे आता हे सगळे पूर्ण?
25.
25 25च्या भावाचे, पूर्ण 25च्या भावाचे वासरे मित्रांनो. हे खिलार बघू शकता. दाभाड्याचे वेपराची दावण आहे. बघू शकता मित्रांनो, 25च्या भावाचे वासरे पूर्ण.
और नहीं से अपनी कीमत में वो घास रहेगा क्या भाई? बाजार मार्केट से लेना पड़ता है.
ये पट्टीवर ये माणसाचं नाव.
शंकरपाटावर गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
थोडीशी घे ना.
शंकरपाट्यासाठी विकलेला आहे मित्रांनो गोरा. बघू शकता वासर यांच्या दावणीला पूर्ण खिल्लार जातीचे वासरे मित्रांनो. 25च्या भावाचे आहे पूर्ण. सौद्यात बसल्यावर त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो त्यांच्यात. मोबाईल नंबर बता.
9209447034.
मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा. पूर्ण दावण आहे मित्रांनो.